देशातील सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. आज आपला विषय म्हणजे निवडणुका. निवडणुका ह्या लोकशाहीचा उत्सव आहे. येत्या गेल्या शुक्रवारी आपल्या एकवीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेश मिळून एकशे दोन मतदारसंघामध्ये पहिला टप्पा पार पडला. व्हिडिओ करण्याचा हा महत्त्वाचा उद्देश आहे की ह्या पहिल्या टप्प्यामध्ये फक्त पंचावन्न टक्के मतदान झालेलं आहे. महाराष्ट्रातील विदर्भ महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये रामटेक, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, चिमूर, भंडारा, गोंदिया या मतदारसंघामध्ये मतदान झाले. पंचावन्न टक्के मतदान म्हणजे आपल्याला यावरून लक्षात येतं की लोक मतदानाविषयी किती निरुत्साह आहेत. आपण पाहतो की निवडणूक जेवढी छोटी तेवढं मतदान जास्त होते, निवडणूक जेवढी मोठी तेवढं मतदान कमी. आता आपण ग्रामपंचायतचे इलेक्शन बघतो तर लोक शहराकडून गावाकडे येतात मतदानासाठी. महाराष्ट्राची गोष्ट घेतली तर पुणे मुंबईहून लोक आपलं गावाकडे येतात मतदान करण्यासाठी. आणि बघितलं तर त्या ग्रामपंचायतच्या इलेक्शनला नव्वद टक्क्याच्या वर मतदान होते. आता त्या पर गेल्या परभणीमधील एक उदाहरण घेतलं, जिंतूर मतदारसंघ. गेल्या विधानसभा विधानसभेला या मतदारसंघामध्ये बहात्तर टक्के मतदान झालं आणि येत्या सव्वीस एप्रिलला मतदानाचा दुसरा टप्पा सुरू होत आहे. त्यात आपल्या परभणीचा सुद्धा सहभाग आहे. गेल्या लोकसभेला परभणी मतदारसंघामध्ये त्रेसष्ट टक्के मतदान झालं. आणि आपण बघितलं की मानसिकता कशी आहे की जेवढी मोठी निवडणूक तेवढे लोक निरुत्साही आणि जेवढी छोटी निवडणूक तेवढे लोक उत्साही असतात. ही मानसिकता कुठेतरी बदलायला हवी. आणि म्हणजे शासन यात पूर्णपणे पूर्णपणे म्हणता येत नाही, पण थोडंसं थोडंसं मतदारांना थोडंसं म्हणजे यावेळेस शासनाचा पूर्ण भारत निवडणूक आयोगाचा असा प्रयत्न आहे की पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत मतदान व्हावं, कारण लोकांची भावना झालेली आहे की कोणी आलं तर काय करणार. आणि त्यांचं बी कदाचित बरोबरच असेल म्हणून मतदान कमी होत नाही. आपण आत्तापर्यंत बघितलं तर कमीत कमी साठ ते पासष्ट टक्क्याच्या दरम्यान मतदान होते.
पण यावेळेस शासनाची असा प्रयत्न आहे की यावेळेस कमीत कमी पंच्याहत्तर टक्के मतदान व्हावं. लोकांनी ही मानसिकता कुठेतरी बदलायला हवी. मतदान कोणाला पण करा, पण मतदान करा. आपण जे कपडे घालतो, जे आपण अन्नपदार्थ खातो, पेट्रोल, हे जे सगळे जे भाव ठरवतात ते आपले संस संसदेमधील खासदार लोक. आपण जर मतदानच करत नसेल तर आपल्या लोकशाहीशी बोलण्याचा काही अधिकारही नाही. म्हणून शासनसुद्धा प्रयत्न करते. माझी पण सर्व मतदार भगु बंधू भगिनींना विनंती आहे की आपण थोडासा मानसिकता बदलून थोडासा विचार करायला हवा आणि यावेळेस जास्तीत जास्त मतदान करायला हवं. पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास मतदान व्हायला हवं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.